राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपली रेसिपी नव्हती, आज आपला ब्लॉग आहे. ते ब्लॉग कसं पडला आपला आज करायचा प्रश्न. तो आज ना वैशून अचानक निघाली होती चांदवडला. मग मला विचारलं तिनं, म्हणे आई येते का तू पण? म्हटलं चल. मग या बघा, देवाचं बोलून आलं ना माणूस तर अचानकच निघतं. कुठला विचार नाही, पाचार नाही, काही नाही, काही आवरलं नव्हतं आणि रेसिपीच बनवायला घेतली होती मी. त्यांचा पण अचानकच प्लॅन झाला दोघं नवरा बायकोचा. तर आज बघा आता आम्ही आलो आहे इथं इच्छापूर्ती गणपतीला चांदवडला. मैत्रिणींनो, खूप छान, इतकं मस्त वाटत होतं, हिरवं हिरवगार सगळीकडं. आणि छान बघा, वैशू आहे, तिचा नवरा आहे बरोबर असं. तर मैत्रिणी, तुम्हाला कसं वाटतंय? तर हा जर ब्लॉग जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता आलो बघा आपण इथं, आता चाललो आहे मंदिरामध्ये. आता मंदिरामध्ये एंट्री झाली आपली. मैत्रिणी, इतकं मजा मस्त, जावाई मुलगी बरोबर खूप छान वाटायचं. आणि त्यांचं लग्न झालं तसं ते गेले नव्हते, पण त्यांचं पण अचानक देवाचं बोलवणं आलं तर माणूस अचानक निघतं, कुठला विचार नाही, पाचार नाही, काही नाही मैत्रिणींनो. तर बघू शकता आता आम्ही चाललो आहे, पण इतकं गार, इतकं थंड पाऊस यायचा, अधूनमधून असं वारं सुटलं होतं, असं इतकी थंडी पण वाजायची. मैत्रिणींनो, बघू शकता, चाललो आहे आता आपण वरी. आणि मध्ये ना व्हिडिओ काढायला मनाई आहे, पण त्याच्यामुळं ना मग आपण व्हिडिओ तिथं घेतलेला नाही आहे, फक्त फोटो वगैरे घेतलेले मैत्रिणींनो. तिथला ब्राह्मण म्हणायचे की फोटो व्हिडिओ काढू नका. बघा आता इथं फक्त आम्ही खाली आलो दर्शन करून आणि तिथं काढलेले आहे फोटो. किती छान छान मस्त वाटतंय बघा, खूप मजा, इतकं छान वाटायचं, मन प्रसन्न झालं इच्छापूर्ती गणपतीचं दर्शन घेऊन. मैत्रिणींनो, तुम्ही पण जाऊ शकता. मी तर काही मागितलं नाही आहे, पण मग असं म्हणते तर इच्छापूर्ती गणपती नाव पडलेलं आहे ना, तुम्ही पण दर्शन करून येऊ शकता मैत्रिणींनो जाऊन. बघा आता इथं ना मेथीची भाजी होती, तिथे एक बाई बसलेली होती विकायला मेथीची भाजी, मस्त छान छान हिरवीगार लाल कलरची भाजी आणि खूप स्वस्त होती. या 30 रुपयाच्या दोन जोड्या घेतल्या मी मेथीच्या भाजीच्या. आता त्याच्यानंतर ना आपण ना झाला आता आपले दर्शन वगैरे, तिथून निघालो आपण.